पिक्चर तीन घंट्याचा साडेतीन झाले तरी बोर नाही होते, तरी त्याच्यामध्ये डायरेक्ट सरा सरासरी पिक्चर नसते भाऊ, मधातच येते. वॉशिंग पावडर निरमा, इस गार्ड लगाव खुजली भगाव, यहाँ भी खुजली. यात आहे का काही? आहे का? शांततेत चालू देऊ आपण.
आमच्या स्वरगुंजन वारकरी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
घाण घाण शिव्या. हा का दिल्या शिव्या? ऐकलं नाही म्हणून. बरोबर आहे ना वहिनी? हो, ऐकलं नाही म्हणून शिव्या. तुम्ही ऐकता ना साधूच ऐकता ना? हो म्हणतात, हो चांगले लोक आहेत. नका करू संसार श्रमा, संसार सोडून द्या. तुमच्या जमिनी आमच्या नावावर करा. हा तुम्ही पाव पाव गांजा घ्या, इथं येऊन बसा. कैलास का राजा दम लगाने को आजा. हो म्हणतात. संसार कोण सोडते राव? हा आम्ही सांगणारी सोडत नाही, तुम्ही ऐकणारी सोडत नाही. संसार सोडणं सोपं आहे काय? एक जण आला आणि तो हापसत होता, हापशीच म्हणतात ना, हापसत होता. दुसरा म्हणे हापसू नको, खारट पाणी आहे. तो म्हणे नाही, घंटाभर हापसल्यावर येईन ना गोळ. किती हापसल्यावर गोळ येईन? किती? आबा थकले ना हापसू हापसू, पण पाणीच नाही. त्या हापशी खारट पाण्याची आहे. कुंभार बुवानं दोन गदे विकायले नेले. लक्ष देऊन ऐका, मी सगळे आमचे आम्ही आहे, लांबलच चालते आज अर्धा घंटा चालते ना. म्हातारे माणसं पाय लांबवले तर चालतात, तरणे भरपूर आहे म्हणून, आणि यालेच तरुण म्हणतात भाऊ. खरा तरुण कोण? जो सकाळी घरून जाते आणि संध्याकाळी धरून आणा लागते. तरणा भाग्यवंत.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
भाग्यवंत हो तरणा तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी हरी
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. बापू तरण्याची संख्या भरपूर आहे म्हणून म्हटलं लांबलं तर चालते, काही बिघडत नाही. काय बिघडते कीर्तन लांबलं पंधरा मिनिटं तर? पिक्चर तीन घंट्याचा साडेतीन झाले तरी बोर नाही होते. तरी त्याच्यामध्ये डायरेक्ट सरा सरासरी पिक्चर नसते भाऊ, मंदातच येते. वॉशिंग पावडर निरमा, इस गार्ड लगाव खुजली भगाव, यहाँ भी खुजली. यात आहे का काही? आहे का? शांततेत चालू देऊ आपण. संसार सुटत नाही. मी सांगत होतो कुंभारबुवानं दोन गदे विक्याले नेले. गदेच म्हणतात ना इकडे, गाढव म्हणतात. आमची भाषा बुलढाण्याची जरा अटीतटीची आहे. हा हा तुमच्याकडे जरा हा भाग सुशिक्षित शुद्ध बोलतात. मी मला जमत नाही बोल, मी प्रयत्न करून पाहतो, पण जरा काही शब्द आमचे काही तुमचे असं होते आणि होणारच आहे, कारण मी हुशार आहे जरा. मी चौथी तीन खेप नापास झालो. हा मी शुद्ध बोलतो गुरुजी, पण मग ते बोलता बोलताना मी करतो शेतामध्ये गेले मग म्हणतो वावरातून आले. मी नांदच नाही. हा जरा घाई घाई बोलतो, ऐका, लक्ष देऊन ऐका, फक्त पटपट बोलतो जरा. एक मावशी झोपली आता इमानदारीनं बुवा. नाही मी पुढे येऊ काय? कुंभार बुवानं दोन गदे विक्याले नेले. एक गद दिलं डोंबारी बुवाले, एक गद दिलं धोबी बुवाले. दोन गदे दोघायले विकले. दोघं सख्खे भाऊ, एकाच गदीचे दोन गदे, दोन गदे दोघायले विकले. मग डोंबारी बुवाच्या गद्याले कामं लय. डोंबारी म्हणजे कोण? पंढरपूरला येता ना तुम्ही, ते चंद्रभागेच्या काठावर ते खेळ मांडतात बरोबर. असे दोन बांबू, त्याच्यावर दोरी, त्याच्यावर मुलगी, ते नाचते, हा वाजवते, माहित आहे ना? त्या डोंबारी बुवाले दिले. मग त्याचं गद जरा बारीक झालं, गाढव बारीक झालं, कारण त्याला खायला कमी आणि फिरणं जास्त. या गावात खेळ, त्या गावात खेळ, ते गाढव बारीक झालं. आणि धोबी बुवाच्या गाढवाले कामं कमी, कपडे धुवायला न्यायचे, धुणं झालं सुकेपर्यंत हे चरायचं, पाण्यात पोहायचं, ते गद सुधारलं. काही दिवसानं डोंबारी बुवा खेळ घेत धोबी बुवाच्या गावात आला. मग गध्या गध्याची भेट झाली. दोन गधे सख्खे भाऊ एकामेकाला भेटले. मग एक गद दुसऱ्या गध्याले म्हणे, दादा तू एवढा बारीक कसा झाला? गधे गधे भेटले की असं म्हणतात, तू एवढा बा <laughs> तू एवढा बारीक कसा झाला? तो म्हणे, गड्या माझा मालक काम लय सांगते, खायले कमी जाते, म्हणून मी बारीक झालो. दे सोडून त्याले, आमच्या मालकासोबत चाल. तो म्हणे नाही, मला आपल्या मालकाने याले विकलं, मी त्याच्याच घरी जाईन. अरे कशाला जाता, मरतं काय? नाही, माझं त्याच्याशी काम आहे. काय काम आहे रे? म्हणे त्याची मुलगी दोरीवर चढवते तेव्हा तो वाजवते आणि वाजवता वाजवता म्हणते, गंगे गंगे तू जर खाली पडली तर तुझं लग्न या गद्यासोबत लावेन. तुम्हाला समजलं? गद बारीक कोणा केलं? गद बारीक नव्हतं होत, गद गंगीच्या आशे आशेनं बारीक झालं. सुखरूपी गंगा. जसं ऐका थोडक्यामध्ये, संसार असा, संसार सुटत नाही. आणि आमचे गुरुवर्य आबा संसारिकच होते आणि सांगत, संसार आनंदात करागळे हो, कोण्याच गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे. संसार एवढा चोख असला पाहिजे, नेटका असला पाहिजे. बरेच लोक संसाराच्या नावानं बोट, संसार असा आहे, संसार तसा आहे, संसार ताक आहे. ताक आहे म्हणून काय फेकलं कोण? तुमच्या घरी गाय म्हशी आहेत ना बहिणी हो, ताक फेक बोलत जा तुम्ही, माझं भोळं काम आहे. ताक ताक होते ना, फेकून देता. फार हुशार जात आहे बायाची. ह्या बाया दूध डेअरीवर देतात आणि हल्याले ताक पाजतात. नाही नाही खरं सांगा आई, हल्याले काय पाजतात? नाही बोला बोला, हल्याले. तुम्ही काहून हसले? नाही, मी हल्याचा विषय करून राहिलो. हल्याले ताकद असते आणि जर हल्या पेला नाही तर त्या ताकात काळं मीठ टाकतात, बर्फ टाकतात, खडी साखर मसाला टाकून मठ्ठा करून हले हल्या मालकाले पाजतात. ऐका, लक्ष द्या, ताक आंबट आहे, ताक आंबट आहे बहिणी हो, फेकलं काय? त्या ताकात काळं मीठ, बर्फ, खडी साखर, मसाला टाकला, त्याचा मठ्ठा तयार झाला. तुमचा माझा सगळेचा संसार ताक आहे, सगळेचा संसार ताक आहे. त्या ताकात दान धर्माची साखर टाका, भक्तिभावाचा मसाला टाका आणि प्रेमाचा बर्फ त्या ताकामध्ये होता, तुमचा संसार मठ्ठ्यापेक्षा गोड आहे. अरे आनंदात संसार करा, आनंदात, आनंदात संसार. गावात सप्ताह चालू आहे, करा अन्नदान. श्रीमंत सोनी दान न करी, गरीब सोनी भजन न करी, तया गळा पाषाण बांधोनी समुद्रा जान बुडवावे. नाथांची ओवी आहे. असलिया सामर्थ्य वैभव स्वयं करावा महोत्सव, ना तरी महोत्सव सर्व मिळोनी करावा. तुमच्यात जर सामर्थ्य असेल एकट्यानं कराव, आजचं अन्नदान मी घेतो एकट्यानं, नशील चार जण एका ठिकाणी या, पण गावाचे सोहळे चालवा. भोले बाबाचे लय अनंत उपकार आहेत आपल्यावर. कोणी बुवा उठलं सुटलं की म्हणते रावणाले वरदान दिलं, अभिमन्यूले हे केलं, अमक्याले ते केलं, भस्मासुराले वरदान दिलं. अरे जे वरदान शेतकऱ्याले दिलाय ते महादेवानं कोणालेच नाही दिलं. शेतकऱ्याले त्याचा जीवाचा नंदी दिला रे, पण कदर नाही लोकायले. नंदीदेव तुमच्या दारात राबते, तुमच्या शेतात काम करते, सापावर पाय पडते, मालकाले खांद्यावर बसवते आणि फिरते. भोले बाबा आहेत आपल्या दारात. पण मूर्ख काही काही शेतकरी त्या नंदीला मरता मरता कसाबाले विकतात. तो शेतकरीने तो मूर्ख आहे. हा नंदीची ज्याच्या घरी पूजा आहे, मी म्हणतो एकदा बेल नको वाहू, पाणी नको वाहू, पण आमच्या भोले बाबाच्या नंदीले खाटकाले विकू नको. म्हातारा झाला म्हणून विकता, मग तुमचा बाप म्हातारा होते विकता काय? जाऊ द्या, हे जरा दूर आहे, मी नाही तर आमचं उघड काकरी असते बोलणं, मी आवरतो जरा, जाऊ द्या. मला थोडक्यामध्ये सांगायचं आहे, संसार आनंदात करा पण दान धर्म करा. आमचे सद्गुरू सखाराम बाबा इलोरेकर निष्ठावंत वारकरी, बाबाचं एक वाक्य होतं, सज्जन का पैसा साधू और फकीर, दुर्जन का पैसा डॉक्टर और वकील. सज्जनाचा पैसा परमार्थाले लागते आणि दुर्जनाचा पैसा कोर्टात दवाखान्यात जाते. बापू हो, दान धर्म करा, संसार आनंदात पार पाडा, संसारात राहून भगवंताचं नामस्मरण करा. आपल्या आईवडिलाकडे देवबुद्धीनं बघा. माझी आई रखुमाबाई आहे, माझा बाप पंढरीचा विठोबा आहे. करा देवबुद्धी. हा माय जगन्नाथ, बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, तुका म्हणे माय बापे अवघी सकळ तीर्थाची धुरे, जे का माता पितरे तया शेवेशी कीर शरीरे लोन कीजे. आमचे तुकडोजी बाबा म्हणत, अरे कशाला रिकामा फिरता रे तुझ्या घरात नाही का तीर्थ, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात नाही का तीर्थ,
कशाला रिकामा फिरता तुझ्या गावात,
कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात,
कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात नाही का तीर्थ, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात नाही का तीर्थ,
कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात आहे तीर्थ, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात आहे तीर्थ,
तुझ्या गावात नाही का तीर्थ, तुझ्या घरात नाही का तीर्थ,
तुझ्या गावात आहे तीर्थ, तुझ्या घरात आहे तीर्थ.
कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात नाही का तीर्थ, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात नाही का
आ, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात आहे तीर्थ, कशाला रिकामा फिरता रे तुझ्या गावात आहे तीर्थ.
अरे कशाला रिकामा फिरत, तुझ्या घरात नाही का तीर्थ? तुझ्या मायबापच देव आहे, कुठंच नको जाऊ बापू हो. अरे संसार आनंदात करा, संसारात राहून भजन करा. हरी हरी तुम्ही
संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, भजन करावे.
संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, वेळोवेळा.
हो संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा.
संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा.
संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारात राहून भजन करा. आपल्याला आग्रह केला संतांनी, हरी हरी तुम्ही म्हणा रे, हरिमुखे म्हणा हरी. एक एक शब्द दोन दोन वेळा वापरला. शास्त्र म्हणते वापरू नये तरी वापरला. का वापरला? काही कारण आहेत. आदरार्थ द्विरुक्ती, पूर्णार्थ द्विरुक्ती, अभ्यासार्थ द्विरुक्ती, निश्चितार्थ द्विरुक्ती, प्रथम व्यथार्थ द्विरुक्ती, घाई. तुमच्या दारी जर कोणी आलो, तुम्हाला आदर करणं आहे. कसा करतात आदर तुमच्याकडे? आज आम्ही आलो, आम्ही आमच्या अमोल भाऊले फोन केला, त्याचे फोन चालू होते मला, तुम्ही लोकेशन पाठवलं आणि त्याही नाही चालू, लोकेशन टाकलं, कुठ लोक आले कुठ, म्हणजे तुम्हाला खरं सांगू काय, आम्ही घरून निघलो की आमचं कोणी नसते, आम्हाला फोन आले तरी बरं वाटते की नाही आपली आशा आहे कोणाले तरी. हां, मग आदर करणं आहे. आदर करणं असला समजा कोणी तुमच्या घरी महाराज द्या सोडून दुसरे कोणी पाहुणे आले, काय म्हणसान तुम्ही? एका शब्दानं आदर होते काय? काय म्हणता, या बसा.
काय करावं लोकांचं. ओ आदर हा एक शब्द दोन वेळा वापर. राम राम, या या, बसा बसा. एक शब्द आदराचं लय पुण्य आहे. चक्षुर दद्यात मनो दद्यात वाचम दद्याच सुनृताम अनुव्रजेद उपासित सयज्ञ पंचदक्षिणः. चांगल्या नजरीनं पाहिलं कोणाकडे एक यज्ञ करायचं पुण्य आहे. मनानं चांगलं चिंतन केलं एक यज्ञ होते, वाचन गोड बोलले एक यज्ञ होते. आणि कोणी पाहुणा महाराज असो सार करायला घरातून बाय नका करू, बाहेर या, महाराज या भागात आले, काही अडचण असली करा फोन. एक पंचदक्षिण नावाचा यज्ञ करायचं पुण्य लागते. संसारात राहून आनंदात संसार करा. आदर एक कारण, कारण भरपूर आहे. जर घाई असली तर एक शब्द दोन वेळा वापरतात. घाई आहे समजा, पती पत्नी गावात जायला निघाले, बुवा गेले बस स्टँडवर, बाई आहे घरी, गाडी आली, त्या माणसाले त्या बाईले घाई घाई बोलाव नाही, कसा बोलवीन? तुम्ही संन्याशी आहे का सगळे? खरं बोला बाई, तुम्हाला राग नका येऊ देऊ बहिणी, हा मी मी निर्भीड बोलतो. बाई एका आवाजात येते काय? भेता का बाईले? हा आमचे गुरुजी सांगत एकदा म्हैस लवकर येईन. खरंच ज्याच्या घरी म्हशी असतील ना भाऊ त्याला विचारा, म्हशीले कधी चार आवाज नाही द्या लागत. मी म्हशीवाला बुवा आहे, मी स्वतः म्हशी चारायले, मी म्हशीच्या मागे नाही राहत, मी पुढे म्हशी मागे. साती म्हशी एका आवाजात येतात, साती म्हशी, हा फक्त एकच येत नाही. ऐका लक्ष देऊन. बुवा फाट्यावर बाई घरी गाडी आली, एका आवाजात येत नाही. आणि त्यातल्या त्या बाई जर झांबली असेल, तुम्हाला झांबली समजत नाही आहे ना, बाईचे चार प्रकार, चार, राग नका येऊ देऊ हा, तुमचे चार सांगतो आणि यायचे आठ. हा बाईचे चार प्रकार, पहिली शंकिनी, दुसरी डंकिनी, तिसरी हस्तिनी आणि चौथी पद्मिनी. शंकिनी शंकाखोर कपटी मनाच्या, यायच्या मनात संशय लय येते. या आजीनं या आजीच्या कानात काही गोष्ट सांगली की हे म्हातारी म्हणते माहीच निंदा केली हो, येतेच. शंकिनी शंकाखोर. बरं मी तुम्हाला म्हणतो असं नाही, देवाच्याही बायकाईनं देवावर संशय घेतले. भगवान भोलेबाबाचा दरबार आहे म्हणून त्याचीच गोष्ट सांगू. महादेव भजन करून राहिले, सतीमाता आली, कोणाचं भजन करता देवा? महादेव म्हणतात मी श्रीरामाचं भजन करतो.
भजन करी महादेव, भजन करी महादेव, महादेव.
भजन करी महादेव महादेव भजन करी महादेव.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम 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 राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम राम जय जय
ओ भजन करी महादेव हो हो राम पूजे सदा शिव, हा राम पूजे सदा शिव, भजन करी महादेव, भजन करी महादेव. श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम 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 राम, श्री राम जय राम जय जय राम,
जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.